See the dreams to complete them and bring happiness, love and joy in your life.
Hey, good evening. मी वैशाली. स्वागत आहे आपलं Be The Best या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत perspective म्हणजे काय. तर first of all, what is perspective? Perspective means opinion or your attitude towards anything or any situation. आपण कुठल्याही घटनेकडे किंवा परिस्थितीकडे कोणत्या अर्थाने बघतो किंवा कोणत्या नजरेने बघतो याच्यावरून आपला perspective ठरतो आणि हा perspective, हा दृष्टिकोनच आपल्याला इतरांपेक्षा वेगळं बनवतं. Perspective म्हणजेच the way you look at every situation or everything, your proper understanding about any situation. तुम्ही कुठल्याही घटनेकडे किंवा परिस्थितीकडे, एखाद्या व्यक्तीकडे कोणत्या नजरेतनं बघता, त्याच्यातून तुम्हाला कोणता अर्थबोध होतो किंवा काय अर्थ प्राप्त होतो आणि तुम्ही त्याच्यावरून तुमचं जीवन कसं आहे हे सर्व लक्षात येतं. तर गोष्ट किंवा घटना एकच असते, पण प्रत्येक व्यक्ती त्याच्याकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघतं. तर perspective किंवा प्रत्येकाचा दृष्टिकोन कसा असतो एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा आणि तो त्यातून कसा घडतो हे मी तुम्हाला सांगते. आपण एक उदाहरण बघूया. तर एक गोष्ट तुम्हाला सांगते, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की एक जणच त्या घटनेतून किंवा सर्वजण त्या घटनेकडे कसे बघतात आणि एखादाच त्याच्यातून वेगळा कसा होतो आणि त्याच्या आपल्यासाठी तो वेगळेपण किंवा त्या माणसाचं वैशिष्ट्य कसं लक्षात येतं. तर एक राजा असतो. आता राजा म्हटलं म्हणजे वारसा हक्काने त्याला सर्वच येणार, सत्ता, संपत्ती, राज्य. पण वारसा हक्काने त्याला सामर्थ्य किंवा सौंदर्य या गोष्टी तर येऊ शकत नाही. त्याप्रमाणे त्या राजाकडे सर्वच होतं, सत्ता होती, संपत्ती होती, ऐश्वर होतं, सर्व तो उपभोगत होता. तर जसे एका राजाकडे असावं तसं त्याच्याकडे सर्वच होतं, सत्ता, संपत्ती हे सर्व तो उपभोगतच होता. परंतु वारसा हक्काने त्याच्याकडे सौंदर्य किंवा प्रतिभा ह्या गोष्टी नव्हत्या. आणि त्याचा एक स्वभाव होता, तो राजा खूपच रागीट होता. तर तो राजा अतिशय रागीट होता आणि त्याचा एक डोळा आणि एक पाय जरासा अधू होता. परंतु आपल्याला माहीतच आहे, मानवाची एक प्रवृत्ती असते की आपण आपल्या प्रतिमेला किंवा चित्र, फोटो आपल्याला चांगला बघायला आवडतो, आपण त्याच्याकडे नेहमीच निहाळत राहतो. तसं राजालाही हौस होती, त्यालाही वाटायचं की आपलं कोणीतरी छान चित्र काढावं आणि त्याच्यात आपण छान सुंदर दिसावा. तर राजाने एक सभा घेतली आणि त्यामध्ये घोषणा केली की जो कोणी माझं छान सुंदर आणि खरं असं चित्र काढेल त्याला मी राजदरबारात चांगल्या पदावर स्थान देईल आणि जर चुकलंच चित्र किंवा मला आवडलं नाही तर त्याला मी डायरेक्ट गोळी घालेल. आणि हे सर्व सर्वांना माहीतच होतं, कारण राजा होताच रागीट. त्याच्यामुळे तिथे अगदी प्रतिभा संपन्न अशी चित्रकार आलेले असतानाही कोणीही तयार झालं नाही, कारण सर्वांना माहिती आहे राजाचं चित्र काढायचं म्हणजे राजा तर एका पायाने आणि डोळ्याने अधूच आहे आणि त्याचं जर आपण खरं खरं चित्र काढलं तर ते तसंच दिसणार आहे आणि राजाला जर ते चित्र आवडलं नाही किंवा भावलं नाही तर आपला वध हा निश्चितच आहे. त्याच्यामुळे कोणीही त्याच्यासाठी तयार झालं नाही. अगदी मोठमोठे चित्रकार, प्रतिभासंपन्न चित्रकार तेही शांत बसले. पण त्या सभेमध्ये एक असा चित्रकार होता की त्याने ती हिंमत केली, कारण त्याला माहीत होतं, त्याचा स्वतःवर आत्मविश्वास होता आणि त्याला त्याच्या प्रतिभेवरही विश्वास होता. त्याच्यामुळे त्याने राजाला हो म्हटलं. पण त्याने राजाला एक अट घातली की महाराज, मी तुमचं चित्र काढेल, पण मी सांगेल तसंच तुम्हाला काढावं लागेल. आणि मग महाराजही तयार झाले. त्यांना वाटलं आपलं कोणीतरी चांगलं चित्र काढतोय तर बघू कसं काढतो. मग राजांनी त्याला होकार दिला. मग त्या चित्रकाराने सांगितलं, राजे तुम्ही जंगलात या, बंदूक घेऊन या घोड्यावर. आणि तिथं आल्यावर मग तो काय करतो की राजांना सरळ समोर उभं राहून चित्र न काढता त्यांना एका बाजूनी बघायला सांगतो. एका बाजूने बघितल्यानंतर त्यांच्या हातामध्ये बंदूक देतो, म्हणजे शिकारीचे ॲक्शन करताना. आणि मग त्याचा जो डोळा अधू आहे तोच डोळा बंद करायला लावतो आणि जो पाय अधू आहे तो पण दगडावर ठेवायला लावतो. तर ती ॲक्शन जी आहे ती शिकार करतानाची आहे आणि ते अशा प्रकारे तो त्यांचं चित्र रेखाटतो आणि ते चित्र इतकं प्रतिभा म्हणजे इतकं सुंदर असतं की राजालाही ते खूप भावतं. म्हणजे जे राजाचं व्यंग आहे त्याचं तो चांगलं याच्यामध्ये कन्व्हर्जन करतो किंवा त्याच्या दृष्टिकोनातून ते जे विकनेस आहे तो त्याचा स्ट्रॉंगनेस बनवतो. म्हणजे आपल्याला माहिती शिकार करताना आपण डोळा तर बंदच करतो, पाय वगैरे पण ॲक्शनमध्येच असते, तर त्याचं व्यंग कुठे दिसलंच नाही. उलट तो राजा जे आहे त्या चित्रामध्ये अतिशय बहादूर, शूर, धाडशी असं ते राजाचं व्यक्तिरेखा त्याने रेखाटली आणि राजाला ती इतकी भावली की राजाने त्याला फक्त त्याच्या दरबारातच स्थान नाही दिलं, पूर्ण एक राज्य देऊ केलं. तर अशा प्रकारे त्या चित्रकाराचा जो ॲटिट्यूड आहे किंवा त्या घटनेकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन जो आहे, पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, तोच त्याला सर्वांमध्ये वेगळं बनून गेला किंवा लाखात एक बनून गेला आणि तो सर्वात श्रेष्ठ ठरला. तर हे सगळं का होऊ शकलं? एक तर त्याचा कॉन्फिडन्स, त्याचा स्वतःच्या प्रतिभेवर विश्वास, त्याचा स्वतःवर असलेला आत्मविश्वास आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो अजिबात घाबरला नाही, कारण त्याचंही चित्र चुकू शकत होतो आणि त्याचाही वध होऊ शकत होता, पण त्याने धाडस केलं. तर धाडस हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि तो जो आहे, सगळे जे लोक होते ते सर्व चित्रकार का तयार झाले नाही, तर आपण मरू, म्हणजे त्यांनी धाडस तर केलंच नाही आणि त्यांनी आउट ऑफ बॉक्स थिंकिंगही त्यांच्याकडे नव्हतं. त्याच्यामुळं याच्याकडे आउट ऑफ बॉक्स थिंकिंग होतं, धाडस होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन जो होता तो सकारात्मक होता, पॉझिटिव्ह होता आणि त्याने त्याचा कम्फर्ट झोन सोडला आणि मग तो जेव्हा माणूस कम्फर्ट झोनमध्ये असतो तेव्हा आपण काहीच करू शकत नाही. सेफ आहे, सेफ आहे किंवा बस झालं एवढंच असं. तर आपल्याला जर काही अधिक मिळवायचं असेल किंवा इतरांपेक्षा पुढे जायचं असेल तर आपल्याला आपला कम्फर्ट झोन सोडूनच काहीतरी केलं पाहिजे. तर ही डेअरिंग त्यांनी केली. डेअर टू ड्रीम किंवा dare to do something different from other, हे सगळं त्याच्यामध्ये होतं आणि ही कपॅबिलिटी त्याच्यामध्ये होती, हे अंडरस्टँडिंग पॉवर त्याच्यामध्ये होतं. त्याच्यामुळे तो ते छानसं चित्र रेखाटू शकला आणि वेगळं स्थान त्याने स्वतःचं निर्माण केलं. तर असंच आपलं सर्वांचं असतं, एकच घटना असते पण सर्वजण त्याच्यात प्रत्येकजण त्याच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने बघतो आणि आकृती तितक्या प्रकृती म्हणतो, तसंच सर्वांचं असतं. मग घटना एकच आहे. आता समजा आपण एखादं ही फिंगर घेतलं, if we put this finger and rotate this in this way, जर आपण असं त्याला रोटेट केलं आणि वरून बघितलं तर ते तुम्ही बघू शकता की हे क्लॉकवाईज डिरेक्शननी फिरतं आहे. आणि हेच जर आपण असं रोटेट करत गेलो, वरती गेलो आणि आपण खालून बघितलं तर हे जे आहे डिरेक्शन अँटी क्लॉकवाईजनी दिसते. तर घटना तर एकच आहे, तो फिंगर जे रोटेट होते ते एकाच दिशेने होतं आहे आणि फिंगरच रोटेट होतं आहे. फक्त आपण बघतो एकदा खालून आहे किंवा एकदा वरून आहे किंवा दुसरं दुसरीकडनं बघणार आहे, तर घटना तीच आहे, पण आपण कुठून बघतो त्यावर ते अवलंबून असतं. मग काही जण त्याच घटनेकडे सकारात्मक बघतील किंवा काही जण त्याच घटनेकडे नकारात्मकतेने बघतील आणि त्याच्यावरूनच त्यांचं जीवन ठरणार आहे. आणि जीवनात जर आपल्याला आनंद प्राप्ती करायची असेल, सुख हवं असेल तर आपण प्रत्येक घटनेकडे सकारात्मक दृष्टीनेच बघितलं पाहिजे. तर तुम्हाला अजून एक उदाहरण सांगते. आपण भरपूर वेळा वेट करत असतो, टॅक्सी असेल, रिक्षा असेल किंवा बस असेल आणि 5-10 मिनिट जरी लेट झालं तर आपण शिव्या द्यायला लागतो, ड्रायव्हरनी किती टाईमपास केला किंवा बसच आली नाही असं, किंवा स्वतःला कोसतो किंवा नशिबाला कोसतो, असंच आहे माझं, तसंच आहे माझं. आणि त्याच्यानंतर बस येते किंवा टॅक्सी येते, आपण थोडं पुढे जातो तर पुढे काहीतरी दुर्घटना घडलेली असते, पण एखादा काय करेल, तिथेही परत शिव्या द्यायला लागेल, आधीच ड्रायव्हरने लेट केलं, बस लेट आली, टॅक्सी लेट आली, आता इथे लेट होईल, मला ऑफिसला जायला लेट होईल. तर त्याच्या आयुष्यात तेच राहील, फक्त द्वेष, रागराग करणं किंवा त्या घटनेकडे नकारात्मकतेने बघणं. पण याच्याऐवजी जर दुसरा एखादा व्यक्ती असेल आणि त्याचंही असंच झालं, पहिले तर तो लेट झालं म्हणून थोडंसं त्याला वाईट वाटेल, तर पुढे गेल्यावरच त्याला कळेल की 2-4 मिनिटाच्या अंतरावरच एखादी दुर्घटना घडलेली आहे. तर त्याचा ॲटिट्यूड त्या घटनेकडे किंवा परिस्थितीकडे बघण्याचा कसा असेल की तो म्हणेल, बापरे, म्हणजे देवालाच काळजी, देवाने मला वाचवलं आणि म्हणून हे सर्व लेट झालं किंवा बस लेट आली आणि मी वाचलो, माझे प्राण वाचले. तर तो अजून देवाचे आभार मानेल, thank you universe, thank you God की माझे प्राण वाचवले. आणि त्या घटनेतूनही तो आनंदी राहील, अजून तो जीवनाचा आनंद घेईल. तर अशा प्रकारे घटना एकच असते, मग त्या घटनेकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघतो त्याच्यावर आपलं जीवन डिपेंड असतं किंवा अवलंबून असतं. पहिला जो आहे तो त्या घटनेला दोष देत बसला, नशिबाला दोष देत बसला आणि दुसरा जो आहे त्याला कळालं की आपण लेट का झालो, याच्यामागे काय रिझन आहे, आपल्याला वाचवायला एखादी कोणती तरी शक्ती असते, आपण युनिव्हर्स म्हणू, गॉड म्हणू किंवा काय असेल ते, तर ती आपल्याला वेळेवर वाचवायला आली, धावून आली, नाही तर आज आपण आपलं काही खरं नव्हतं. तर अशा प्रकारे तुम्हीही प्रत्येक घटनेकडे पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक दृष्टीने बघण्याचा प्रयत्न करा आणि जीवनाचा आनंद घ्या आणि जीवन आपलं किती सुंदर आहे ते अजून किती सुंदर बनवता येईल याकडे लक्ष ठेवा आणि कायमच सुखी राहा आणि ऑलवेज बी स्माईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बी पॉझिटिव्ह, कीप स्माइलिंग आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.